आई, आज कोणती स्पेशल भाजी करायलायसा?
सुनबाई, आज हे बघ करड्याची भाजी आणली आहे मी.
हा, बोला की. करड्याची भाजी?
करड्याची भाजी आहे बघ, छान हिरवी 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 गार भाजी आहे बघ.
अरे कसली छान दिसायला हिरवी हिरवी गार.
हो हो.
कुठे मिळते ही?
ही भाजी बाजारात मिळते, सगळीकडे भाजी मिळते ही.
होय,
आणि ही भाजी बी खायची चांगली असते. आणि या भाजीला धुयाची चांगली, देठा सकट घ्यायची अशी बघ, अशी शेंगणं मोडून मोडून घ्यायची सगळी काय.
छान आहे की हो. हा
आणि या भाजीला की नाही मवा म्हणून किडा असतो एक, लहान बारीक किडा असतो काळ, म्हणून ही भाजी अशी स्वच्छ धुवून घ्यायची, अशी मोठ्या मोठ्या भांड्यात घ्यायची आणि अशी धुयायची भाजी चांगली.
हा हा. हम्म. किती वेळा धुवून घ्यायची? दोन तीन वेळा.
दोन वेळा धुयायची.
हम्म, हम्म.
तुरीची डाळ घालायची, भिजत घालायची आणि भाजी उकडत टाकताना तुरीची डाळ घालायची,
हा, आता भाजी चिरून घ्यायची का?
चिरून घ्यायची. तुला नंतर दाखवतो की मी.
भाजी आधी चिरून घ्यायची का आई?
हो, अशी भाजी चिरून घ्यायची, अशी एकसारखी जुळवून घ्यायची.
ह्या ह्या भाजीला पात्रीची भाजी का म्हणायचं?
पात्रीची नव्हे, करड्याची भाजी.
मग मी म्हणतोय पात्रीचीच भाजी. ती
पात्रीची भाजी आता सहजासहजी मिळत नाही. पात्रीच्या भाजीचं बी कमी झाले आता, तिला बी नसते, वावरीच उगवते ती.
ती
आणणार आहे पात्रीची भाजी पण दाखवतो तुम्हाला.
मला वाटलं पात्रीचीच भाजी आहे.
हम्म, ही करडा आहे.
करडा होय. तर आज आम्ही करड्याची भाजी करत आहोत. तर आईने स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे आणि चिरत आहेत. तर भाजी खूप हिरवीगार अशी आहे. तर ती भाजी कशी करायची ही पद्धत गावाकडची तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तसेच तुम्हाला कोणकोणत्या भाज्या पाहायला आवडतील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी उकडत टाकायची काय?
हम्म, ही भाजी उकडत टाकायची अशी, जरा उकडून घ्यायची वाफ देऊन.
हा, करड्याची भाजी.
करड्याची भाजी. डाळ टाकायची उकडताना,
तुरीची डाळ आम्ही अगोदरच भिजत ठेवली होती पंधरा मिनटं. ती स्वच्छ धुवून आम्ही आता करड्याची भाजीमध्ये टाकलेली आहे. आता ती भाजी आम्ही थोडीशी दहा मिनटं वाफवून घेणार आहोत.
तेल सोडायचं, जिरं घालायचं.
जिऱ्याची फोडणी घालायची का?
हम्म,
आणि एवढा कांदा चिरलाय.
कांदा जास्त लागतो या भाजीला.
कांदा चिरून स्वच्छ धुवून घेतला.
पाणी काढून घ्यायचं.
भाजी वाफवून घ्यायची का डाळ आणि भाजी?
हो, वाफवून घ्यायची.
पाणी सगळं काढायचं.
होय,
गरम आहे ना?
हम्म.
सगळं पाणी काढायचं का त्यातनं?
हम्म, सगळं पाणी काढायचं.
आता भाजीमध्ये काय टाकणार आ?
भाजीमध्ये आता चटणी, मीठ, हळद
सगळं भाजीमध्ये ऍड करायचं का?
हा असं घालायचं आणि एक जीव करून घ्यायचा त्याचा.
हळद, चटणी, मीठ, बाकी काय टाकायचं नाही?
काय नाही, जरा शेंगदाण्याचं कूट टाकायचं,
हा.
कूट टाकायचा. इकडं असा कांदा हलवतच राहायचं
हम्म.
आणि असा एक जीव करायचा ह्याचा. एक जीव केल्याशिवाय भाजी टेस्ट लागत नाही.
सगळं मिक्स करून घ्यायचं का?
हम्म. आणि याचा कांदा जास्त भाजायचा नाही, जरा थोडा कच्चा कच्चा राखायचा, म्हणजे भाजी खाताना कांदा लागावा तोंडाला.
कच्चा कच्चाच. हम्म. छान. हा, मस्त एकजीव झाले ना?
हम्म.
छान झालं. आता यात ऍड करायचं का सगळं एकत्र?
हा
जराशी चटणी घातली का कांद्यामध्ये?
हा, कांद्यावर जरा आणि चटणी टाकायची.
तेलामध्ये आता आपण जो कांदा भाजलेला आहे तो कच्चाच ठेवायचा आहे, पूर्ण भाजायचा नाही. आणि आता आपण जे भाजीबरोबर हळद, मीठ, चटणी आणि डाळ घातली होती ती छान मिक्स आता कांद्यामध्ये घालून परतायची आहे. हळदीमुळे भाजीला खूप छान असा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही किती छान अशी भाजी दिसत आहे. आणि ही भाजी आपण भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. या भाजीला तुमच्या भागात काय म्हणतात ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला इथून पुढे कोणकोणते भाजीचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा सांगा. आता ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स केल्यानंतर पा आता भाजी परत वाफवून घ्यायची नाही आहे आणि त्यात पाणीसुद्धा घालायचे नाही. आपली भाजी झटपट तयार झालेली आहे आणि भाजी कशी झाली आहे ते नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. आणि तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.